शेजारी राहणाऱ्या नऊ वर्षांच्या चिमुकल्याचे अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. आरोपीला मयत मुलगा सतत चिडवत असल्याच्या संतापातून ही हत्या करण्यात आल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. बदलापूर जवळील गोरेगावात नऊ वर्षीय इबाद नावाचा चिमुकला राहत होता. त्याचे अपहरण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. शेजारीच राहणाऱ्या आरोपीने त्याचे आधी अपहरण केले आणि त्यानंतर त्याची हत्या केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणात कुळगाव ग्रामीण पोलिसांनी आरोपी सलमान मौलवी, सफवान मौलवी आणि अब्दुल्ला मौलवी यांना अटक केली, तर त्याच्या कुटुंबातील इतर पाच जणांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणात मुख्य आरोपीच्या कुटुंबाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस करत असल्याची माहिती ठाणे ग्रामीणचे S P doctor D S Swami यांनी दिली. तसेच इतर बाबींचाही पोलीस तपास करत असल्याची माहिती दिली. या घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण आहे. पोलिसांनी आरोपी सलमान मौलवी, सफवान मौलवी आणि अब्दुल्ला मौलवी यांना उल्हासनगरच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.